पप्पाजी आज कायची भाजी खाऊन घे आपण?
हा मस्त चिकनची भाजी खाऊ आपण आता.
मी ना ऐकलंय की चिकन खाल्ल्यानं मुळव्यात होते पप्पाजी.
अं, अबे मसाला कमी टाका लागते त्याच्यात आहे का नाही रे झिपऱ्या? हा अबे तू कायले पाहून राहिला इकडं?
मेरा बी मसाला खाल्ला तर मला बी झाला होता.
अबे तुले काय येऊन पडली अबे यानं आपलं काम करणं.
अबे टाटा सुमो तोंडाच्या काली तर सेद्रातून असं वाकू वाकू पाहून राहिला.
बापूराव काका ब्रेकअप झाला बाया. हो.
तुया सारख्याला भेटायला लागली पोरगी.
पण ब्रेकअप कसं झाला तुया?
त्याला मी ना फोटो पाठवली तर तिनं ते लाजणेवाल्या बंदराची फोटो पाठवली. मी ना म्हणलं लाजली का? तर चुकीनं टाईप होऊन गेलं माजली का? आणि तिला सेंड झालं काकाजी.
अबे तर ते सगळं सेंड होतपर्यंत ते लक्ष कुठं होतं बे वैताळा?
अबे ब्रेकअप करायचा हा कोणता रिजन होय रे? अरे बाप रे डेंजरच काम आहे रे आजकालच्या पोरीच्या रे.
अंजली नाव होतं तिचं. बहुत आठवण येत काकाजी तुझी वाले.
माया तर श्राप आहे तिले तिले तेव्हा बी जास्त भदाळा पोट्टा भेटन.
पप्पाजी.
हा, हा, म्हणजे भडाळा नाही रे म्हणजे तुम्ही चांगलाच आहे. अरे ऐक तर हे हे अरे काय झालं रे तुले?
ढेमस्या करते सुसाईड आता.
काऊन बे लटकव का बे तुले उलटा हा, डिंगऱ्या? अबे झिपऱ्या पोरी स्टारबस सारख्या राहते दहा दहा मिनिटात येतच राहते काय टेन्शन घेतो तू?
हो ना भाऊजी टेन्शन नको घ्या तुम्ही तुम्हाला बी चांगली पोरगी भेटन.
हम्म, वाहिनी तुझ्या बी चांगलीच होते जी का सांगू तुम्हाला?
मला तर डाऊटच आहे की या ढेमसाले त्या पोरीनं हॉबी म्हणलं असन.
हे असं नको बोलू रे SHINCHAN. काऱ्या माणसाले कारा म्हणलं तर राग येते ढेवऱ्या माणसाला ढेवरा म्हणलं तर राग येते. तसं यायले बी तू ढेमस्या म्हणशील तर राग येईन ना त्याले.
हं? नाही वहिनी मला राग नाही कारण की ते बी मला लाडाना ढेमस्या म्हणत होती माया ढेम्या ढेम्या करत होती होते
मी का म्हणतो झिपऱ्या ते डोळ्यानं भोकणी गिकणी तर नव्हती ना?
वाहिनी भात द्या मले लवकर.
काऊनजी? आ?
अबे झिपऱ्या काय झालं बे?
प्रेमात अजून एक विकेट पडली रे.
खरंच माय माय खरं म्हणतो ती तुम्हाला नाही का बोलायची चवाच नाही जी कासाची त्याला का करून ठेवलं तुम्ही ना? उठा ना जी ओ भाऊजी.
बेखयाली में तेरा ही ख्याल आहे.
आ बाप्पा कबीर सिंग बनलाय आता.
हं, ज्या वयात कबीरचे दोहे म्हणायला पाहिजे त्या वयात कबीर सिंग म्हणायला पाहिजे लोक. हेट.
अहो या झिपऱ्याच्या का करायच्या व काही सांगणं आयडिया तर दे.
मी का म्हणतो आपण त्या पोरीसोबत बोलून पाहू का का म्हणते तर ते?
अहो तिले दुसरा भेटला असल म्हणून बहाणा मारून याले कटवून दिला तिनं. सोपी तर काम आहे माहिती आहे ना तुले? हम्म?
हम्म, अजी तुम्हाला आठवते का लग्नाच्या पहिले माझा झगडा झाला होता तुमच्यासोबत तर तुम्ही ना मला गुलाबाचं फुल दिला होता मग मी खुश झाली होती.
हेच तर सगळ्यात चुकीचे काम केलं मा बापानं.
हम्म हम्म पण ते चुकीचं काम नसतं केलं तर तुझ्यासारखा उंदीर तोंड्या जन्माले आला असता का मा बापू सांग.
अव हिमाबाई दूर वय.
आय लव्ह यू पिताजी. अ?
अं, आमा त्या तोंडावर कायले बसतो वा अव इकडे ये. हट.
ओ वाहिनी मेरे दिल का दरिया सूख गया है.
हो का?
ये कब चाय मांडाजी.
हट्ट माय
ए
वहिनीजी सांगा ना जी कसं करू ते चालली गेली मला लाईफतून आता मी कसं करू नवीन पोरगी बी नाही भेटत मला.
भाऊजी रडा नको जी.
अबे एक वेळा बोट चेपले तरी तुला पुन्हा त्या मशीन मध्ये हात टाकायचे आहे का बे?
टाकू दे न त्या बापाचं का चाललं रे?
अ शिंचू जर तुझी मम्मी तुला सोडून गेली असती तर त्या पप्पांना नवीन पटवली असती का?
बिलकुल. हम्म हम्म.
I
पण भाऊजी मला सांगा तुमची आणि तिची पहिली भेट कुठे झाली?
अबे हो बे झिपऱ्या कुठं भेटले बे तुम्ही? सांगितलं नाही बे तुम्ही मला. हा सांग ना लवकर सांग ना सांग ना सांग ना.
हा म्हणजे आम्ही फुटाळ्यावर पहिले भेटलो होतो तिथं.
अबे तो फुटाळा तलावावर कायले गेला होता तू?
तिथे हेलिकॉप्टर आहे ते पावायला गेलो होतो मी बघतो. तिथं ते तलावात वाकून पाहतो तिथं मी म्हणलं तिले कायले तोंड टाकून पाहतो व मरसीन ना. तर तिले माझ्या साधेपणा आवडला आणि मा प्रेमात पडली ते.
फुटाळ्यात आहे हेलिकॉप्टर ना आजकालच्या पोरी ह्यालाही चॅप्टर काय करता आता?
हम्म अबे चुब्बे वैताडा काही बोलता का?
पण त्याची बी काय चूक आहे काकाजी खरंच तर बोलत आहे तो.
अबे तो टेन्शन काले घेतो आपण त्यावाला पुरा मेकओव्हर करून टाकू तुला मस्त गोरा करून टाकू आपण.
पण काकाजी कसं करू मी तर एवढा कारा आणि मी गोरा बी नाही होऊ शकत माझी स्किन टोन वाढन का?
अबे माय ढुंगण मी त्यापेक्षा गोरी आहे रे होय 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 होय.
बे बोटल्या काय करून आला तो?
SHINCHAN मी खरंच बोलत आहे जी काकाजी मी का करू शकतो आता माझी किस्मत खराब आहे.
भाऊजी तुम्ही आपलं मन काही छोटं नको करा ते गेली तर जाऊ दे तिले गपकन तुम्हाला पोरी भेटन तियासारख्या छप्पन.
अहो खरंच का जी वहिनी?
अहो नवे अंडी मंडी संडी जे तुला सोडून गेली तिची उडान दंडी मजाक नाही करता वय.
हा खरंच का खरंच का?
अबे जाऊ दे तिले ते पोरगी होती चोट्टी मी तुला आणून देईन रशियन पोट्टी.
अबे रडू नको बे तू झिपऱ्या त्यापेक्षा भिकारी भिकारी पोरांचं लग्न झाला ती अभि होऊन जाईल हा?
अजी रस्ता चुकला.
अरे यार.
हा, आता बहुत झालं मला तिच्या घर सांगा मी तिच्या घरी जातो आता दिमाग खराब झाला मायावाला तिच्या घरीच जातो.
हो बे झिपऱ्या तिच्या घर सांग बरं तू कुठे आहे तर.
ते ब्लॅक बेल्ट आहे ना जी.
हं, तू जास्त शानपण नको करू मले फक्त सांग तिच्या घर कुठं आहे.
तिच्या घर ति ति- तिरंगा चौकात आहे तिचं घर. रघुजी नगरातून असं अंदर जा लागते ना मग तिथं तिचं घर आहे. पण एक गोष्ट सांगू मला तिची लय आडू आडून राहिली जी वहिनी का करू वहिनी?
आपलं तोंड बंद ठेव तू ढेमस तोंडाचे असा मारीन तुले न त्या पोट्टीले बी मारीन कुठं राहते ते आता तिरंगा चौकात जाऊन नाही तिला हुनकली न चुनकली मी ना माझ्या नावाची बकुळा बाई नाही मी.
पण तुम्ही जाऊन करान का तिथं?
तिला धुनकीन चांगलं सुतीन चुंगडीत भरून तिले मारीन मी. माया डोकं खराब झालं आता भाऊजी.
अ.
अं? पप्पाजी याले राम्या सीडी सेंटर पाठवा लागते आता मला तर असंच वाटून राहिलं.
अबे हा झिपऱ्या अजून आला नाही शुक्रवारीत कुदला तर नसन ह्या तलावात.
हटजी तुम्ही कायच्या काय बोलत राहता का जी?
नाही जी पप्पा मी त्याला सीडी घ्यायला पाठवलं तो सीडी घ्यायला गेला असं मी सांगतो.
ए SHINCHAN आलो का भावा मी शिडी घेऊन.
कोणती सीडी आणली जी तुम्ही ना?
मोटिवेशन व्हिडिओची शिडी.
कायच्या मोटिवेशन बे मले बी दाखव.
नऊ पोरींची जोराजोरी.
हा?
काय डायलॉग गिलॉग आहे का याच्यात?
आहे ना जी तात्या सोडा तात्या सोडा मला तात्या सोडा मला हा डायलॉग आहे याच्यामध्ये जी वहिनी.
अरे वाह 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 मेरे शेर तू ही बनेगा अगला जॉनी सिन्स क्या बात है मजा आ गया रे संपला बे पोट्टी हो अबे ब्रेकअप झाला तर बसता कायले रुसून घ्या मित्रांचं नाव न द्या दोन तीन पॅक ठासून. <laughs>